नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजपासून एस टी बसेसचे नवीन दर जाहीर, नवीन दर काय असतील ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजपासून एस टी बसचे नवीन दर काय असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आजपासून एस टी बसचे नवीन दर जाहीर, नवीन दर काय असतील ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. एस टी बस रेट दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन महामंडळ, ज्याला आपण एस टी या नावाने ओळखतो, ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे. गाव तिथे एस टी आणि रस्ता तिथे एस टी या ब्रीदवाक्याप्रमाणे एस टीने आपल्या महाराष्ट्रातील खेडोपाडी आपली सेवा पोहोचवली आहे. ही सेवा केवळ प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात नाही, तर तर ती सामाजिक, आर्थिक आणि विकासाचे एक महत्त्वाचे साधन देखील आहे. एस टीचा प्रवास हा केवळ एक सोयीचा पर्याय नाही, तर तो राज्यातील सर्वसामान्य जनतेसाठी एक विश्वासार्ह आणि परवडणारा प्रवासाचा पर्याय आहे. बघा, एस टी बसचे विविध प्रकार कशी असणार आहेत. आपल्या एस टी महामंडळाच्या ताफ्यात प्रवाशांच्या गरजेनुसार आणि त्यांच्या सोयीनुसार विविध प्रकारच्या बस सेवा उपलब्ध आहेत. यामुळे आपल्या प्रवाशांना त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या बजेटनुसार योग्य देखील बस निवडता येते. खाली काही प्रमुख बस सेवा प्रकार दिलेले आहेत. पहिला आहे साधी बस, म्हणजे ज्याला आपण लाल परी म्हणतो. ही एस टी महामंडळाची सर्वात लोकप्रिय आणि जुनी बस सेवा आहे. एकूणच लाल रंगाच्या या बसला महाराष्ट्रातील जनतेने लाल परी हे प्रेमाचे नाव दिले आहे. ही बस संपूर्णपणे ग्रामीण भागातील गावांना शहरांशी जोडते आणि सर्वात स्वस्त देखील प्रवासाचा पर्याय आहे. दुसरा आहे जलद सेवा, म्हणजे जलद साध्या बसेसपेक्षा कमी थांब्यावर थांबणारी ही सेवा थोड्या जास्त वेगाने प्रवास पूर्ण करते, त्यामुळे वेळ वाचवण्यासाठी हा चांगला पर्याय आहे. त्यानंतर आहे निम आराम म्हणजे हिरकणी. या बसेसमध्ये चांगल्या दर्जाच्या सीट्स असतात आणि प्रवासाचा अनुभव अधिक आरामदायक असतो आणि लांबच्या प्रवासासाठी ही बस अधिक उपयुक्त आहे. त्यानंतर आहे शिवशाही म्हणजे वातानुकूलित. ही एक वातानुकूलित सेवा आहे जी चांगल्या सीट्स आणि आरामदायी प्रवासांची सुविधा देते. ही बस प्रामुख्याने महानगरादरम्यान धावते. त्यानंतर आहे शिवनेरी म्हणजे वातानुकूलित. ही सर्वात प्रीमियम सेवा असून मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद अशा मोठ्या शहरांना जोडते आणि आरामदायी आणि जलद प्रवासांसाठी ही बस या ठिकाणी ओळखली जाते. शिवनेरी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विशेष सुविधा या ठिकाणी मिळतात. बघा, एस टी बसचे भाडे आणि भाडे रचना. एस टी महामंडळाच्या बस दराची रचना टप्प्यावर म्हणजे स्टेजेस आधारित आहे. प्रत्येक टप्पा साधारणपणे सहा किलोमीटरचा असतो आणि बसचे भाडे बसच्या प्रकारानुसार आणि प्रवासाच्या अंतरावरून ठरवले जाते.
बघा, भाडेवाढीचे कारण काय असणार आहे? आपले एस टी महामंडळाला डिझेलच्या वाढत्या किमती, कर्मचाऱ्यांचे पगार आणि इतर देखभालीचा खर्च यामुळे अनेकदा भाडेवाढ करावी लागते. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एस टीच्या भाड्यात सुमारे चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ करण्यात आली आणि हीच वाढ प्रत्येक टप्प्याच्या दरावर लागू झाली आहे, ज्यामुळे ज्यामुळे प्रवास थोडा महागला आहे. साध्या बससाठी प्रत्येक सहा किलोमीटरच्या टप्प्यासाठी भाडे दहा पॉईंट झिरो पाच रुपये म्हणजे पूर्वी आठ पॉईंट सत्तर रुपये झाले आहे. जलद बससाठी प्रत्येक सहा किलोमीटरच्या टप्प्यासाठी भाडे तेरा पॉईंट पासष्ट रुपये आणि पूर्वी अकरा पॉईंट पंच्याऐंशी रुपये झाले आहे. आणि निम आराम बससाठी प्रत्येक सहा किलोमीटरच्या टप्प्यासाठी भाडे चौदा पॉईंट पंच्याहत्तर रुपये म्हणजे पूर्वी बारा पॉईंट पंच्याऐंशी रुपये झाले. बघा, त्यानंतर आहे प्रवाशांना मिळणाऱ्या सवलती. आपले एस टी महामंडळ विविध सामाजिक घटकांना या प्रवासात सवलती देते. या सवलतीमुळे अनेक प्रवाशांना आर्थिक दिलासा या ठिकाणी मिळतो. ज्येष्ठ नागरिक, पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास मिळतो, तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील ज्येष्ठांना पन्नास टक्के सवलत मिळते. त्यानंतर महिला महिलांना सर्व प्रकारच्या बससेवेत पन्नास टक्के सवलत दिली जाते. विद्यार्थी विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासासाठी पासची सुविधा उपलब्ध आहे, ज्यामुळे त्यांचा खर्च कमी होतो. आणि अपंग व्यक्ती, जे अपंग व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना आणि त्यांच्यासोबतच्या एका सहप्रवाशाला या प्रवासात या ठिकाणी सवलत दिली जाते. बघा, लवचिक भाडे योजना म्हणजे फ्लेक्सी फेअर स्कीम. आपली एस टी महामंडळाने प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी आणि उत्पन्नात वाढ करण्यासाठी लवचिक भाडे योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार कमी गर्दीच्या वेळी, उदाहरणार्थ जुलै ते सप्टेंबर आणि जानेवारी ते मार्च या महिन्यात प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्केपर्यंत सवलत मिळू शकते. यामुळे खासगी बसेसकडे वळणाऱ्या प्रवाशांना पुन्हा एकदा एस टीकडे आणण्याचा प्रयत्न आहे. बघा, एस टी महामंडळाची भविष्यकालीन योजना काय आहे? आपले एस टी महामंडळ आपल्या सेवांमध्ये आधुनिकीकरण करत आहे. यामध्ये ई बस म्हणजे विद्युत बसचा समावेश आहे. शिवाई या नावाने ओळखला जाणाऱ्या ई बस हे पर्यावरणपूरक आहेत आणि प्रवासाचा एक चांगला पर्याय आहे. आपले एस टी महामंडळ प्रवाशांसाठी ऑनलाईन आरक्षण सुविधा, मोबाईल ॲप आणि इतर डिजिटल सेवा उपलब्ध करून देत आहे, ज्यामुळे तिकीट बुकिंग करणे अधिक सोपे झाले आहे. बघा, एस टीचे दर कसे ठरवले जातात? एस टीचे भाडे ठरवण्याची प्रक्रिया एक निश्चित धोरणानुसार चालते. हे काम प्रामुख्याने राज्य परिवहन प्राधिकरण म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट अथॉरिटीद्वारे केले जाते. यासाठी हाकीम समितीसारख्या तज्ज्ञ समित्यांनी तयार केलेल्या सूत्राचा या ठिकाणी वापर केला जातो. भाडे ठरवताना केवळ केवळ प्रवासाचे अंतर विचारात घेतले जात नाही, तर अनेक महत्त्वाचे घटक तपासले जातात. बघा, प्रवासाचे अंतर. एस टीचे भाडे स्टेजेस किंवा टप्प्यावर आधारित असते आणि प्रत्येक टप्पा साधारणतः सहा किलोमीटरचा असतो.
प्रवासाचे एकूण अंतर किती टप्प्यामध्ये येते त्यानुसार मूळ भाडे आकारले जाते. त्यानंतर बसचा प्रकार बघा, साधी बस म्हणजे लालपरी, जलद, निम आराम, हिरकणी, शिवशाही आणि शिवनेरी या प्रत्येक बससाठी वेगवेगळा दर असतो. आरामदायक प्रवासासाठी असलेल्या बसचे भाडे साहजिकच जास्त असते. उदाहरणार्थ वातानुकूलित म्हणजे ए सी बस जसे की शिवशाही किंवा शिवनेरी याचे भाडे साध्या बसेसपेक्षा अधिक असते. बघा, एस टी महामंडळाच्या पुढील वाटचाली काय असणार आहेत? एस टी महामंडळ आपल्या सेवा सुधारण्यासाठी आणि आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी अनेक पावले उचलत आहे. पहिला आहे आधुनिक बस. जुन्या बसच्या जागी पर्यावरणपूरक ई बस आणल्या जात आहेत. या बसेसमुळे प्रदूषण कमी होईल आणि देखभालीचा खर्चही कमी होईल. त्यानंतर आहे ऑनलाईन सेवा. प्रवाशांना प्रवाशांना तिकीट बुकिंग सोपे व्हावे यासाठी ऑनलाईन बुकिंग आणि मोबाईल ॲप सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर आहे लवचिक भाडे योजना. कमी गर्दीच्या हंगामात प्रवाशांना सवलत देऊन त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यानंतर सेवांचा विस्तार. राज्यातील पर्यटन स्थळे आणि ग्रामीण भागांना जोडण्यासाठी नवीन मार्गावर बससेवा सुरू केली जात आहे. बघा, एस टी महामंडळ हे महाराष्ट्राच्या आपल्या महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. अनेक आर्थिक आव्हाने असूनही ती लाखो प्रवाशांना परवडणारी आणि सुरक्षित सेवा देत आहे. भाडेवाढीचे निर्णय जरी प्रवाशांसाठी काहीसे जड असले तरी महामंडळाचे अस्तित्व टिकवण्यासाठी आणि सेवा सुधारण्यासाठी ते महत्त्वाचे ठरतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच एकूणच आजपासून जे एस टी बसेसचे नवीन दर आहेत ते नवीन दर काय आहेत, S T bus ticket rate काय आहे त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.